नमस्कार, ओनली शेतकरी या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज बघा, मी एक अशी सुंदर आणि खूप स्वस्तात एक साडी घेतलेली आहे. ती ती तुम्हाला मी आज खोलून दाखवणार आहे. आजच पार्सल आलेलं आहे आणि ही मीशो ॲपकडून घेतलेली आहे. चला, आपण आता हिला खोलून बघूया. साडी अशी आहे, तुम्ही बघू शकता कशी आहे साडी. सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. मला तर आवडलेली आहे, तुम्हाला आवडते किंवा नाही सर्वांनी कमेंटमध्ये सांगा. आणि या साडीवर मी एक व्हिडिओ बनवणार आहे. नक्की कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. बघा.
आणि बघा, ही साडी अशी आहे. पॅकिंगमधून मी पूर्ण काढून घेतली आणि तुम्हाला दाखवत आहे. तर नवरात्रीमध्ये तिसऱ्या दिवशी हा कलर आहे, ग्रे कलर. माझ्याकडे ग्रे कलर पहिल्यांदा होता, पण तो जुना झालेला आहे, म्हणून म्हणलं चला एक नवीन मागूया. आणि सहज मिशो ओपन केला आणि मिशोवर मला ही साडी दिसली आणि हिची किंमत पण जास्त नाही आहे आणि साडी पण चांगली वाटत होती, म्हणून मी ऑर्डर केली. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मी साडी नेसून व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ पण बघा आणि साडी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर साडी आवडली असेल, नवरात्रीसाठी घ्यायची असेल तर तुम्ही पण शॉपिंग करा.